हॅलो मित्रांनो, कशा आहे तुम्ही सगळे? छान मजेत. मी गेली होती आज फिरायला. रोज आम्ही खूप फिरून येतो, असं म्हणजे एक घंटा तरी पुन्हा असं फिरून येतो, थोडं बरं वाटतंय. का आता आता थंडी आहे इकडे, फिरून आलं म्हणजे ते गरमी गरमी वाटते खूप. खूप फिरायला जातो आम्ही आता. एक घंटा कंटिन्यू आम्ही रोज फिरून येतो. आपल्या राऊतनगर, खरबी, साईबाबा नगर, खूप म्हणजे चार पाच बाया मैत्रिणी आहेत. मस्त जातो फिर, मस्त फिरून येतो आम्ही. थंडी आहे खूप. तुमच्याकडे आहे का थंडी? आमच्याकडे खूप थंडी आहे इकडे. बापरे. आता आली मी थोडी वरती, दम आला थोडंसं. म्हटलं चला थोडंसं वरती फिरून यावं म्हटलं परत एकदा.